अरे ठेंगण्या, पटकन बांध ना. आला नाही हसत तू. आला त्याला लगेच कलेक्टरला फोन पा. कलेक्टरला फोन आला लगेच.
हा, बोला साहेब.
सही पाहिजे.
काय म्हणते, बोला ना.
सही पाहिजे असेल त्यांना. अंगठा चालेल का विचार ना.
जमिनीवर.
कंदे रे. बघा पुरी कंदे. तर आज परत एकदा आलो मित्राची फुलवर बांधायला. तोडून ठेवले त्या ना. आज पोर आले, असं पोरांचं म्हणणं आहे का आम्हाला सांग का बा आम्ही येला. चल दे का, चल. एक, दोन, थोडं जवळ ये रे. तीन, चार, ए हळूहळू, पाच, हा. सहा, सात.
एक याच्यात 12 कंद होता ना? 10.
आठ. हा?
कुठे? वरती पप्पाची ते अंगून एक काय तिकडं.
नऊ, 10.
बरोबर.
झाला आता पेंडका.
पेंडका नाही, वजा झाला, वजा.
झाला वजा.
त्याला वजा. असं धरायचा वजा.
मम्मी.
हा? काय रे, गाठ कुठं अटकली? तर मित्रांनो, इकडं कोबी जवळजवळ किती जाळ्या तोडल्या रे? 20 जाळ्या कोबी तोडेल आहे. आणि इकडं वजी बांधायचे काम चालू आहे आमचा. आमचा दीपक शेट आलाय तिकडून पायवीरीकून. आणि या दोन बाया कालच्या आहेच तोडणाऱ्या. आज नाही साड्यांवरून कळवणतात त्या, कारण आम्ही फाडून टाकल्या दोघांनी. चार तुकडं केलं एका साडीचं. गुडा आण चल, आपल्याला फाडील साड्या बांधायला. एकच आणला का दोन?
दोन.
दोन. चालेल, दे इकडे, चालेल, हात राहिलं. सात राहायचा. मी रचित बरं का गुडे? थोडा थोडा मोंडेल भर रे, हा?
हिरवी साडी की निळी साडी?
एक, दोन, हा मोंडेल ठेवतो. हा लय मोठं आहे ना?
हा, लय मोठं आहे.
दोन आणि तीन, चार, पाच, सहा, सात,
आणि हा आठ.
आठ, नऊ.
आणि हा मोंड्याचा मोठा.
ओके.
ओके.
ओके ना?
आता बांधायचा.
मोठाले मोठाले बऱ्यापैकी ना. हा रापचिक वाजा येईल जरासा. कणून आवळून घ्यायचं म्हणजे ढिल्ला नाही वाद. तर मित्रांनो, कालची गेली 120 रुपयानं वाजा. वाजा थोडा हेच झाला माझ्याकडून या. बोलता बोलता तुमच्या बोलताना तरी बऱ्यापैकी बांधलंय. थोडी अवघडच कसरत राहते. फुलवरीची वजी मांडले होते, त्यांच्या हिशोबानं आलाच पाहिजे चिचकुळावर. ओके.
ओके का?
तर मित्रांनो, आमच्यात एक बालिस्टर आहे, एक कलेक्टरच्या अवलाद. तो आलाय, तुम्हाला मी दाखवतो आता. पा याची पा करतो काय चालले. या पाहिड अरे ठेंग नाही, पटकन बांध ना. आलं नाही हसत तू. आला त्याला लगेच कलेक्टरला फोन. पा, कलेक्टरला फोन आला लगेच.
हा बोला साहेब.
सही पाहिजे.
काय म्हणते बोला ना.
सही पाहिजे असेल त्यांना. अंगठा चालेल का विचार ना.
जमिनीवर.
अंगठा चालेल का विचार ना त्यांना, सही जर लागत असेल तर.
काय करतो बोल.
कलेक्टरला फोन आलाय भाऊ, ते इकडे अक्षरशः शेतात कामाला आलाय.
काय म्हणतो बोल ना.
त्याला सुट्टीच राहत नाही, पण तो आज कसा चुकलाय.
का बरं?
पोरगे तिकडे पाणी आणाय गेले.
अरे नाही काय बोल ना.
ते बांधून घेऊन हे इकडे काय 2 वजे होतील इकडे, अजून तिकडे बरीच होतील. और पटकन आथर आवर, मी कंदी यायला राहतो. हा
ते कंदाल दाखव, कंदाल.
हा.
कंदाल, कंदाल दाखव. डेंजर पोरा व धरा, कंदाल दाखव, कंदाल.
एका एवढा कंदा, मोठा कंदा असा झाला पाहिजे तो.
ते तिकडे ना, ते तिकडे.
तुला मोठा कंदा आहे.
पुढे तो तोंड आणि ना लय चाळायला आणि ना करून.
टकलिया.
नाही, वेळच कमी आला. चालू चालू बापा, मी जाईन.
जा कामाची धंद्याची तुम्ही.
करू बंद? हा? बंद करू का?
तू का अर्ध्यावर टकून पळालाय रे?
ए जरा, मी आज पाहिलं नव्हतं, चला ना.
नाही ना, कलेक्टर अर्ध्यावर का टकून पळालाय? या जाऊ आता तू तिकडे.
करू का बंद पापा? करू का बंद?
आज तुला यंदाळा गाडी भेटेल का?
भेटल.
घरी तू काल ताण घेते. तर मित्रांनो, कालच्या वाणी डायरेक्ट जावळा पाडलाय. आज का जास्तच टाईम होतो काय, तर वावाय सुरुवात केली थोडी थोडी. माझे राहिला 2-3 वाजे थोडी बांधेतून मग वावाय सुरुवात करायचे. हा पा, आमचा मोहन प्यारे चालला आहे गाडीत घेऊन टाकायले. गाडी इड खाली गुरतुल्या पशी इड. आणि तू ना चांगली लाइंडर लागले वावायला. आज कालच्या पेक्षा थोडा कालच्या एवढाच टाईम झालाय काय. चला चालेल, उचलून द्यायला येतो मी. अजून काय करू सांगा बरं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर करीत जा.